नेतवड माळवाडी येथे पारंपरिक पद्धतीने भाद्रपद बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील व समस्त ग्रामस्थ मंडळी मोठ्या उत्साहात बैलांच्या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी मानाच्या वस्तूंच्या लिलावात अनेक भाविकांनी सहभाग नोंदवला. प्रथम क्रमांकाच्या लिलावाचे मानकरी ठरले ते हरिभाऊ गंगाराम काळभोर यांनी सत्तावीस हजार पाचशे रुपयांना लिलाव घेतला. दोन नंबरचे लिलावाचे मानकरी सुभाष सखाराम काळभोर साडेसात हजार, तर तीन नंबरचे लिलावाचे मानकरी ठरले अंबादास धोंडीबा बटवाल यांनी साडेचार हजार रुपयांना लिलाव घेतला. सर्वांचा नवतरुण नव नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने सन्मान करण्यात आला. केतन ताम्हणे, शिवभूमी न्यूज, नेतवड.
आठ हजार दोनशे रुपये, आठ हजार दोनशे रुपये एक वार, आठ हजार दोनशे रुपये दोन वार, आठ हजार दोनशे रुपये दोन वार. म्हणजे करायचा का तिसरा वार? आठ हजार दोनशे रुपये दोन वार, आठ हजार दोनशे रुपये तीन वार. सुभाष सखाराम काळभोर.